नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण page number तीस वरील more than a hundred words बघणार आहोत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पेज नंबर एकोणतीस वरील फ्रेंडली प्लॅन्स बघितले होते. तर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तो व्हिडिओ नक्कीच बघा. आणि आता आता आपल्याला more than a hundred words बघ पाहायचे आहे. तिच्यामध्ये आपल्याला ॲक्टिव्हिटी दिलेली आहे काही, ते, ते, ते ॲक्टिव्हिटी पूर्ण करायचे आहे. तिच्यामध्ये आपल्याला दिले आहे फर्स्ट नंबरची activity, prepare the following list to do not repeat the same words in any two list, refer to a dictionary wherever necessary. काय खाली दिलेले दिले दिलेल्यानुसार याद्या तयार करा. कोणत्याही दोन यादीमध्ये तोच शब्द पुन्हा घेऊ नका. गरज भासले तेव्हा तेव्हा शब्दकोशाचा उपयोग करा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला खाली काही वाक्य दिलेले आहे, त्याच्यावरून आपल्याला त्या वाक्याच्या याद्या तयार करायच्या. आणि तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तो व्हिडिओ आता आपण व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. आपल्याला याद्या तयार करायच्या. तर बघा याद्या कशा करायच्या. आपल्याला फर्स्ट नंबरचा प्रश्न इथं फर्स्ट नंबरची ऍक्टिव्हिटी दिली इथं, things you see in the classroom. Things you see in a classroom. तुमच्या क्लासरूममध्ये तुम्हाला काय काय दिसते त्याच्या आपल्याला दहा वस्तूचे नावं लिहायचे आहे. किती? दहा वस्तूचे, ॲट लीस्ट टेन ॲटम्स, म्हणजे दहा वस्तूचे नावं लिहायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय काय दिसते ते तुम्ही मला पण सांगा कमेंटमध्ये. आणि आता मी तुम्हाला सांगते आपल्या क्लासरूममध्ये काय काय दिसते. तर things you see in the classroom: chair, cupboard, chalks, duster, bench, mat, table, desk, photos, calendar, poster, fan, school bag, identify cards, board, book, notebook, map, अजून खूप सारे आहेत, पण आपल्याला दहाच आयटम लिहायचे आहे, म्हणजे दहाच वस्तूचे नाव लिहायचे आहे. तर अशा प्रकारचे तुम्हाला पण आठवले असेल आता बघितल्यावरती काय काय दिसते आपल्या क्लासरूममध्ये. तर नंतर दिले आपल्या things you see at home. Things you see at home, आपल्या घरात आपल्याला काय काय दिसते याची आपल्याला ॲट लीस्ट फिफ्टीन ॲटम्स म्हणजे पंधरा वस्तूंचे नाव लिहायचे. ॲट लीस्ट म्हणजे पंधरा वस्तूचे तरी नाव लिहायचे आहे. तर बघा तर आपल्या घरामध्ये आपल्याला काय दिसते? सोफा असते, television, cloth, toys, mobile, brush, pots, medicine, fridge, gas, air cooler, bags, mirror, padlock, clock, cot, remote, jewellery, अजून खूप साऱ्या वस्तू आहे. पण आपल्याला ॲटलिस्ट फिफ्टीन आयटम्स लिहायचे होते म्हणून आपण पंधराच लिहिले. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा यादी करायला खूप मस्त वाटत असेल अशा प्रकारच्या. नंतर आपल्याला दिला आहे things you see in a park garden. Thing you see in a park garden. आपल्याला पार्कमध्ये किंवा गार्डनमध्ये काय काय दिसते याच्या पंधरा वस्तू, ॲटलिस्ट फिफ्टीन आयटम्स, पंधरा वस्तूचे नावं लिहायचे आहे. तर बघा, तर आपल्याला पार्कमध्ये काय दिसते? Slide, merry go round, seesaw, trees, plant, flowers, swimming, swing, grass, law vines, garbage can, puddle, styles, jungle gym, monkey bar, sprinkles, balloons, roller coaster, ball अशा प्रकारच्या आपल्याला पार्कमध्ये वस्तू दिसतात. नंतर काय दिलं आपल्याला? Things you see at a market. Thing you see see at a market म्हणजे आपल्याला मार्केटमध्ये कोणकोणत्या वस्तू दिसतात याची ॲटलिस्ट ट्वेंटी आयटम्सची लिस्ट, यादी तयार करायची आहे. तर बघा, तर मार्केटमध्ये आपल्याला काय काय दिसतात? Fruits, vegetable, fish, sweets, egg, juice, cold drinks, grains, shoes, का carts, dolls, electronics tools, bangles, caps, snacks, stalls अशा प्रकारचे आपल्याला मार्केटमध्ये वस्तू दिसतात. नंतर दिलं आपल्याला things you see in a jungle. Think you see in a thing you may see in a jungle. आपल्याला जंगलामध्ये कोणकोणत्या वस्तू दिसतात याची यादी करायची आहे वीस, ॲटलिस्ट वीस वीस ॲटम्स म्हणजे वीस वस्तूंची. तर बघा, thing you may see in a jungle: animals, birds, river, butterfly flies, honeybee, insect, cave, waterfall, bushes, plains, mountain, wood, nest, repeated tiles, mud, leaves, ponds, hills अशा प्रकारच्या आपल्याला जंगलामध्ये वस्तू दिसतात.
नंतरचा प्रश्न दिला आहे आपल्याला, things you see in your imagination, at least twenty items. खाली एक मुलगी पण इमॅजिनेशन करत आहे, तिच्या डोक्यामध्ये कल्पना चालू आहे, विचार चालू आहे, कोणकोणते इमॅजिनेशन करायचे आपल्याला, डोक्यामध्ये कल्पना करायची आहे. इथं आपल्याला फ्रॉक दिसत आहे, बेंडूक, नंतर इथं हिल्स टेकड्या दिसत आहे, जिराफ दिसत आहे. अशा प्रकारचे आपल्या पण डोक्यामध्ये कल्पना करून आपल्याला वीस वस्तूंचे नावं लिहायचे इमॅजिनेशन करून. तर बघा, think you see in your imagination: fast train, aeroplane, rocket, flying car, dinosaur, dinosaur, submarine, taking animals, garden, diamond, swimming tank, stars, toys, fairy, sweets, friends, holiday, picnic, birthday. अशा प्रकारचे आपल्या डोक्यामध्ये कल्पना धरून आपल्याला वस्तूंचे नाव लिहायचे आहे वीस. तर बघा, तर अशा प्रकारचे ते यादी तयार करायची होती. नंतर आपल्याला सेकंड नंबरचा क्वेश्चन दिला आहे, ऍक्टिव्हिटी दिला आहे, put the items in each list in alphabetical order. म्हणजे प्रत्येक यादीतील शब्द ए ते झेड क्रमाने लावा. म्हणजे प्रत्येक यादीतील आपल्याला शब्द ए ते झेड क्रमाने लावायचे आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पण तुमच्या वहीमध्ये ए टू झेड क्रमाने प्रत्येक यादीतील शब्द लावा. तर बघा, thing you see in a classroom याचे मी ए टू झेड क्रमाने यादीतील शब्द लावले. अशा प्रकारचे तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या वाटलंच तर. नंतर बघा, नंतरचा प्रश्न होता नंतरचा प्रश्न होता thing you see at home. घरातील वस्तूंची यादी करायची होती, ते ए टू झेड ने लावायचे. आपण अगोदर यादी तयार केली होती, ते इकडे तिकडे शब्द लिहिले होते, आता आपण ए टू झेडच्या क्रमाने लावली. तर नंतर तिसरा प्रश्न काय होता आपला? नंतर तिसरा प्रश्न होता thing you see in a park, balls, balloons, अशा प्रकारचे ए टू झेड ने लावायचे होते आपल्याला. आपण तिसऱ्या प्रश्नाचे पण लावले. नंतर चौथा प्रश्न आहे thing you see at a market, याचे पण ए टू झेड न लावायचे आहे. प्रत्येक यादीतील आपल्याला ए टू झेड न लावायचे आहे. तर हे तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या तुम्हाला वाटलं तर. आणि बघा नंतर आहे नंतर आहे thing you may see in a jungle, याचे पण ए टू झेड न लावायचे आहे आपल्याला. तर अशा प्रकारचे लावायचे आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे things you see in your imagination, कल्पना, डोक्यात कल्पना करून ते वीस शब्द लिहायचे होते आपल्याला, ते आपण लिहिले आणि त्याचे ए टू झेड क्रमाने पण लावले. तर अशा प्रकारचे हे शब्द होते. आणि आता आपण थर्ड नंबरची ऍक्टिव्हिटी बघूया.
नंतर आपल्याला थर्ड नंबरची ॲक्टिव्हिटी ॲक्टिव्हिटी दिला इथं, put the items in all the list together and put them in alphabetical order against each word. Note in short the list to which it belongs. Notes in notes in short the list to which it belongs. सर्व यादीतील शब्द एकत्र करून ए ते ए टू ए ते झेड क्रमाने लावा. प्रत्येक शब्दानंतर तो कोणत्या यादीतील आहे ते थोडक्यात नोंदवा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आता सर्व यादी एकत्र करून ए टू झेड क्रमाने लावायच्या आहे. तर बघा, आपण अशा प्रकारे लावूया. हे अल्फाबेटिकल ऑर्डरनुसार लावलेले आहे ए टू झेड नुसार. तर बघा, आपण हिच्यामध्ये ए ते सी पर्यंत आहे. नंतर बघा याच्यामध्ये सी ते एफ पर्यंत आहे शब्द, ए टू प्रत्येक यादीतील सी टू एफ पर्यंत. नंतर याच्यामध्ये एफ पासून तर एम पर्यंत लिहिलेले आहे मी. तुम्ही एक खट्टे पण लिहू शकता. मी छोटे छोटे चार्ट बनवून लिहिले, छोटे छोटे तक्ते बनवून लिहिलेले आहे. तर तुम्ही एका वहीमध्ये सरळ पण लिहू शकतात. तर हिच्यामध्ये एफ ते एम पर्यंत आहे, पण मी सगळ्या यादीतील शब्द घेतलेले आहे. नंतर बघा, याच्यामध्ये एम पासून तर डब्ल्यू पर्यंत मी शब्द लिहिलेले आहे. प्रत्येक यादीतील शब्द मी या अल्फाबेटिकल ऑर्डर मध्ये लिहिलेले आहे. पाहून घेऊ शकता तुम्ही, प्रत्येक यादीतील लिहिलेले आहे सर्व. तर अशा प्रकारची ही अल्फाबेटिकल ऑर्डरनुसार आपल्याला लिहायचे होते आणि त्या यादीतील तो शब्द कोणत्या गटातील आहे हे तुमच्यावर होमवर्क म्हणून देत आहे मी, तर ते तुम्ही नक्कीच पूर्ण करा. तुम्हाला तुम्हाला पण काही आले पाहिजे म्हणून मी तो तुमच्यासाठी सोडत आहे. ते कोणत्या यादीतील आहे ते मी तुम्हाला सांगितलं की अल्फाबेटिकली ऑर्डरनुसार तुम्हाला सगळे सगळे शब्द मी लावून दिले आहे, फक्त तो कोणत्या यादीतील आहे हे तुमच्यावर सोडते. नंतर तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.